नमस्कार, मी ज्योती कदम घेऊन आले ते 6 महिने भाग 19. मीरा कशीबशी रडतच पाणी घेऊन आतमध्ये गेली. बाथरूममध्ये गेल्यावर तिने अंगावरचे एक एक करून सगळे कपडे काढले. बाथरूममध्ये भिंतीला मोठा आरसा लावलेला होता. मीराची नजर आरशातल्या तिच्या प्रतिबिंबावर गेली आणि आरशात स्वतःच्या शरीराला पाहून तिच्या डोळ्यांसमोर पुन्हा कालची रात्र आली. त्याने हिसक्याने जोरात ओढलेल्या साडीच्या पदरासोबत त्याच्या नखांचे ओरखडे तिच्या छातीवर दिसत होते. त्यातून रक्त येऊन ते सुकूनही गेलं होतं. मानेवर, पोटावर, छातीवर त्याच्या दातांचे निशाण होते. तिची गोरीपान त्वचा लाल पडली होती. शारीरिक आणि मानसिक वेदनेमुळे तिच्या डोळ्यातलं पाणी थांबता थांबत नव्हतं. ती हुंदके देऊन तोंडावर हात ठेवून रडत होती. यापलीकडे ती काहीही करू शकत नव्हती. ती कोणाला काही सांगूही शकत नव्हती आणि कोणाला सांगणार असं कोणी नव्हतं तिच्या जवळचं, ज्याच्यापाशी ती हे सगळं बोलू शकेल. आणि काय बोलणार? तिला कळत नव्हतं हे सगळं नेमकं काय आहे? काय झालंय आपल्यासोबत? आणि जे काही झालंय ते चुकीचं तरी आहे का? नसेलच. तसं असतं तर सगळ्यांनी मला त्यांच्या रूममध्ये पाठवलं तरी असतं का? आणि काकू म्हणाली होती रूममध्ये गेल्यावर नवरा जे करीन ते त्याला करू द्यायचं. म्हणजे लग्न झाल्यावर असंच करतात का? काकू म्हणाल्या होत्या थोडं दुखेल. पण हे थोडं नाही ना. खूप त्रास होतोय मला. हे रोज रोज होत राहिलं तर मी मरून जाईन ना. या विचाराशीच तिचा हुंदका बाहेर पडला.
ए परकाश्या, आरं तुझी बायको आजच्या दिवस बाहेर येईल का न्हाय? मीराच्या कानावर सासूचा कर्कश आवाज पडला आणि ती एकदम दचकून भानावर आली. आणि या गडबडीत तिने बकेटमधलं पाणी मगाने अंगावर घेतलं. आऽऽ. ती कळवळून ओरडली. ते पाणी गरम होतं त्यामुळे जखमेवर पडताक्षणी तिला वेदना झाली. पण लगेच सावरत तिने तिची आंघोळ उरकून घेतली आणि ब्लाऊज परकर घालून साडी अंगाला गुंडाळून ती बाहेर आली तर समोरच प्रकाश बेडवर उठून बसला होता. आणि आता तिच्याकडे एकदम मादक नजरेने पाहत होता. त्याला समोर आपल्याकडे असंच विचित्रपणे पाहताना पाहून ती जागीच थांबली. श्वास जणू घशात अडकला. खरं तर तिच्या सासूच्या रागीट आवाजाच्या भीतीने तेही विसरूनच गेली होती की ती बाथरूममध्ये आंघोळ करायला आलेली. आणि बाहेर रूममध्ये प्रकाश म्हणजे तिचा नवरा असेल. त्याला पाहून पुन्हा तिची भीतीने गाळण उडाली आणि अंग थरथरू लागलं. तो तिच्याकडे पाहतच बेडवरून खाली उतरला. त्याची ती किळसवाणी नजर तिच्यावरून भिरभिरत होती. तो एक एक पाऊल टाकत तिच्या जवळ आला. घाबरल्यामुळे तिच्या हातातली साडी तर केव्हाच गळून पडली होती. ती फक्त ब्लाऊज आणि परकरवर त्याच्यासमोर एखाद्या भित्र्या सशासारखी थरथरत मान खाली घालून उभी होती. तिला जागचं हलायचंसुद्धा भान नव्हतं. आंघोळ केल्यानंतर तिझं रूप अजून खुललं होतं.
लय त्रास होतोय का? पण काय करू, तूच रागाला आणलंस. पण इथून पुढे असं करायचं नाही. तशी तू लय भारी दिसतेस, पण मज्जा नाही आली बघ. पण जाऊदे, हळूहळू होईल सवय तुला पण. तो तिच्या मानेवरच्या जखमेला हाताने रब करत चेहरा तिच्या गालावर घासत तिला स्वतःच्या जवळ जवळ मिठीत घेत घोगऱ्या आवाजात म्हणाला. ती मात्र स्तब्ध उभी होती. त्याचं अर्थ, बोलणं तर तिला कळतच नाही. पण त्याच्या जवळ येण्यानेच तिच्या शरीरात विचित्र बदल तिला जाणवत होते. काय होतंय ते तर तिला कळत नव्हतंच, पण त्याचं जवळ येणं देखील तिला आवडत नव्हतं. पण ती काहीच करू शकत नव्हती. रात्री ज्या प्रकारे तो तिच्या सोबत वागला होता त्यामुळे तिच्या मनात भीती बसली होती. म्हणून ती शांत उभी राहिली होती. त्याला करू देत होती. त्याशिवाय दुसरं काही ती करू शकत पण नव्हती. हळूहळू त्याने तिचे हात तिच्या चेहऱ्यावर आणत तिचा चेहरा हातांच्या ओंजळीत घेतला आणि त्याचे ओठ तिच्या ओठांजवळ आणू लागला. तोच बाहेरून पुन्हा आवाज आला. वहिनी, ए वहिनी, अगं आई बोलावतीये, लवकर बाहेर ये. सारिका दारावर थाप मारत म्हणाली. ए सारे, बोंबलतीस कशाला? येती येती, जा तू. प्रकाश ओरडून म्हणाला. जा आवरून बाहेर, नाहीतर आई पुन्हा चिडेल तुझ्यावर. आणि उद्यापासून लवकर उठत जा. आईला रागाला आणू नकोस. तिला सांगून तो बाथरूममध्ये निघून गेला. तो आतमध्ये गेला आणि दार लावल्याचा आवाज आला तसं तिचा इतका वेळ दाबून ठेवलेला श्वास मोकळा सोडला.
अय्यो अय्यो, यांना चांगलं पण बोलता येतं की. मी जर ह्यांच्या मनासारखं वागले तर ते रागावणार नाहीत. हा, आता ना इथून पुढे ते म्हणतील तसंच करेन. मग त्यांना राग येणार नाही. हा, ती स्वतःशीच बोलत तिने आनंदाने खाली पडलेली साडी हातात घेतली आणि नेसायला लागली. तिने स्वतःचं सगळं आवरलं आणि स्वतःला आरशात पाहिलं. मस्त तयार झाली होती. प्रकाशच्या तेवढ्याच शांत बोलण्याने तिचा चेहरा खुलला होता. आणि आता परत सासूबाईचा आवाज यायच्या आधी बाहेर जायला हवं म्हणून साडी आवरत आणि मनात धाकधूक घेऊन ती रूमच्या बाहेर पडली. उर्वरित भाग पुढे. धन्यवाद.